तर तुम्ही थंबनेल पाहून माझा व्हिडिओ पाहण्यासाठी आला असाल तर हो, नक्की या. आणि हा चॅनल जे नवीन यूट्यूबर आहे त्यांच्यासाठी आहे आणि माझा चॅनल झालेला आहे monetize. तर पूर्ण व्हिडिओ तुम्ही हा पहा, कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप दिवसांची माझी मेहनत आहे या यूट्यूब चॅनलवरती, तर फायनली आपला चॅनल monetize झालेला आहे. तर चॅनल नक्की नक्की चॅनलला सपोर्ट करा आणि हा व्हिडिओ बघा. हाय फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन व्हिडिओ खूप दिवस झाला एकही असा आपण व्हिडिओ छान घेतलेला नाही आहे आणि मी गावाला गेल्यानंतर तेच व्हिडिओ टाकत होते. तर एक 8 दिवस झालेले आहे मी आलेले आहे मुंबईला आणि मुंबईचा एक पण व्हिडिओ टाकलेला नाही आहे. तर त्याचं पण कारण असं होतं की मी जे गावाकडचे व्हिडिओ काढलेले होते ते पोस्ट करत होते, कारण माझ्याकडं गावाकडे गेल्यानंतर नेट वगैरे नसतं त्याच्यामुळे. तर इथं वायफाय जोडलेलं आहे, तर लगेच इथं आल्यानंतर पोस्ट होतात आपण केल्यानंतर. तर चला, त्याला पण तुम्ही खूप सारे प्रेम केल्याबद्दल खूप सगळ्यांचे धन्यवाद आणि असेच माझे छान छान व्हिडिओ पाहत राहा. पण आपल्या गावाला जायच्या आधीच मला एक गोड बातमी समजलेली आहे, ती म्हणजे आपला चॅनल monetize झालेला आहे. आणि monetize होऊन जवळजवळ 8-15 दिवस झालेले आहेत आणि याच्यावर मला व्हिडिओ काढायचाच होता, तर वाट पाहतच होते, म्हटलं आज काढीन उद्या काढीन, पण मला झालं नाही ते व्हिडिओ काढणं. तर म्हटलं आज काढूयात. आणि सगळं सईशेजूला पण सुट्टी आहे, ते पण घरीच आहे, बाहेर खेळतात ते दोघी पण हॉलमध्ये. आणि दिव्यम पण आहे, त्याला घेऊन त्याला म्हटलं मला थोडा व्हिडिओ काढायचा आहे, तोपर्यंत तुम्ही त्याला घ्या, नाहीतर तो बिलकुल व्हिडिओ वगैरे काढून देत नाही. ते एक कारण आहे की पिल्लू बारकं बिलकुल व्हिडिओ काढून देत नाही. पण चला मग आपलं तुम्हाला आता ही गुड न्यूज समजली आहे, कारण एक वर्षाची माझी पूर्ण मेहनत आणि त्याच्या आधीही एक वर्ष असं मिळून 2 वर्षाची माझी पूर्ण मेहनत आणि त्याचा आज म्हणजे काहीतरी कुठंतरी थोडंसं मला छान वाटतं आहे, कारण माझा चॅनल मस्त असा monetize झालेला आहे आणि माझा कंप्लीट झालेला आहे वॉच टाईम आणि सबस्क्राईब तर खूप जास्त झालेले, तर 1000 कंप्लीट करायचे होते आपल्याला आणि तरी झालेलं आहे. कसं वाटतं आहे सांगा कमेंटमध्ये. माझा चॅनल monetize झालेला आहे. त्याचबरोबर आणखी एक गुड न्यूज, जे नवीन व्हिडिओ वगैरे काढत असतात यूट्यूबवरती तर त्यांच्यासाठी एक गुड न्यूज आहे, ती पण सांगते मी तुम्हाला. कारण जे आता मला पण हे रूल्स माहीत नव्हते, तर हा रूल्स आहे की आता फक्त पहिले 1000 कंप्लीट करायचे होते आपल्याला सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम. तर आता जे बी नवीन कोणी यूट्यूबर आहे त्यांच्यासाठी फक्त आणि फक्त 500 सबस्क्रायबर कंप्लीट करायचे आहेत आणि वॉच टाईम कंप्लीट करायचा आहे 3000. तर खरंच हे खूप छान आहे नवीन यूट्यूबरसाठी. तर ज्यांनी कोणी काढला नसेल आणि ते नक्की ट्राय करा आणि लवकरात लवकर यूट्यूब चॅनल खोला. पण तुम्ही पण मी सांगते, खूप छान सोपं आहे. जर केलं तर सोपं आहे, नाही केलं तर खूप अवघड आहे. पण तुम्ही करा, व्हिडिओ वगैरे काढा आणि छान असे यूट्यूबला तुम्ही टाकत जा. आणि इथून मागचं रूल वेगळे होते, पण आता हा नवीन 2024चा जो रूल आहे तर हा असा आहे की 500 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम कंप्लीट केला की तुमचं चॅनल लगेच monetize होतो. आणि आता फक्त एका गोष्टीची वाट पाहायची आहे, ते म्हणजे आपला त्याचा पिन असतो तो येणार आहे, तो केव्हा येतो आहे आता तेच पाहायचं आहे आपल्याला, त्याची वाट पाहूयात. तर चला मग एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चॅनल monetize होण्याची. तर आपलं चॅनल तर 8-15 दिवस झालेलं आहे monetize झालेला आहे. तर खूप छान वाटतं आहे, कारण एवढे दिवस झालं मला 1 रुपयाचीही इन्कम नसताना मी 2 वर्ष झालं कंप्लीट ह्या यूट्यूब चॅनलवरती ट्राय करत आहे, पण काही सक्सेस नाही झालेलं मला. पण आता फायनली वाटतं आहे, कारण एक पहिल्यांदा यूट्यूब चॅनल मी चालू केलेला तो डिलीट झालेला, पुन्हा मी दुसऱ्यांदा चालू केला आणि त्याच्यात मस्त असं एक वर्षभरातच मला सक्सेस भेटलेली आहे. तर अजून खूप जास्त पुढं जायचं आहे आपल्याला. तर चला, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता इथून पुढे आणखी भारी भारी व्हिडिओ येतील, कारण मला नवीन आणखी थोडंसं व्हिडिओ आपले चॅनल monetize झाल्यामुळं आणखी वेगळी एनर्जी आलेली आहे यूट्यूबवरती काम करायला. आणि हो, निगेटिव्ह असतातच काही काही लोकं, पण सोडा, त्यांना सोडून आपण पुढं कसं जायचं हे पाहायचं आहे. तर त्यांना पूर्ण इग्नोर करत आहे मी. तर मला तर बिलकुलच काही नाही आहे, कोणी काय म्हणतं कोणी काय म्हणतं ते चालूच असतं. तर कारण एखादं पुढं जात असेल तर त्याचा पाय कसा मागं खेचायचा हे नक्की आपल्या आसपासचे लोकं करत असतात. त्यांना इग्नोर करून आपल्याला कसं पुढं जायचं त्याच्यावरच लक्ष द्यायचं आहे. आणि ज्यांनी कोणी यूट्यूब चॅनल नवीन खोलला आहे त्यांनी न डगमगता न मागे पुढे पाहता यूट्यूब चॅनलवरती पण आपल्याला डेली यूट्यूब चॅनलवरती एक व्हिडिओ पोस्ट करायचा आहे म्हणजे आहे. त्याचबरोबर छोटे मोठे शॉर्ट व्हिडिओ पण तुम्ही पोस्ट करू शकता, 1-2 तरी. आणि त्यांनी तुमचे ग्रो होण्यासाठी, तुमचं चॅनल ग्रो होण्यासाठी तुम्हाला खूप जास्त मदत होईल. तर नक्की तुम्ही नाही का चॅनल खोला, नवीन असेल तर कोणी हा व्हिडिओ जर पाहत असेल तर खोला, काही एवढं अवघड नाही आहे. थोडंफार तुम्हाला यूट्यूबची माहिती असेल तर त्या एक तुम्हाला जर खोलायचं असेल तर एक महिनाभर तुम्ही त्या सर्च करू शकता यूट्यूब चॅनल कसा खोलायचा वगैरे.
जे कोणी नवीन आहे त्यांनी नक्की ट्राय करा आणि हा व्हिडिओ नक्की पाहिल्यानंतर तुमच्या उपयोगी पडेलच. आणि इथून पुढेही असेच तुम्ही छान छान व्हिडिओ पहा. तर लवकरच आपल्याला पुन्हा गावाला जायचं आहे आणि पुन्हा गावाकडचे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही नक्की पहा. आणि ह्या वेळेच्या मागच्या वेळेच्यापेक्षा आणखी भारी असतील, कारण ह्या वेळेस जाणार आहोत आपण गणपतीमध्ये आणि आमच्याकडं गणपती गौराई असतात, तर आमच्याकडं त्यासाठी आम्ही जाणार आहोत लवकरच गणपती बसायच्या वेळेस. तर पूर्ण व्हिडिओ पण पाहिला असेल तर खरंच खूप धन्यवाद तुमचे. आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि monetize झाला आहे माझा व्हिडिओ, तो पण तुम्हाला कशी वाटली ही न्यूज तर कमेंटमध्ये सांगा. तर खूप जणांनी मला विचारलेलं होतं की तुमचं चॅनल तू का करते, व्हिडिओ का करत असते, त्याच्यात तुला काही फायदा वगैरे आहे का, काय पेमेंट वगैरे. तर आता इथून पुढं फायदाच नाही तर आपल्या ह्याच्यावरती सेव्ह पण होतात व्हिडिओ वगैरे यूट्यूब चॅनलवरती. पण तुम्ही जर दुसऱ्यांचं कंटेंट असेल तर तुमचे व्हिडिओ काही वेळेस डिलीट होऊ शकतात, तुम्हाला कॉपीराईट येऊ शकते किंवा काही ना काही तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतात. तर त्याच्यामुळे दुसऱ्यांचं कंटेंट न वापरता तुम्ही स्वतःचं कंटेंट वापरा, त्याला तुम्हाला. आणि म्युझिक वगैरे असतात, ते म्युझिक व्यवस्थित टाका, नाही तर कॉपीराईट येऊन तुम्हाला नाही का तुमचा चॅनलही डिलीट होऊ शकतो. तर जे कोणी नवीन यूट्यूबर आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे माझा. तर चला मग, चला बाय बाय. हा व्हिडिओ खूप मोठा होत आहे आणि जास्त मोठा झालेला व्हिडिओ कोणी पाहत नाही. तर चला मग बाय बाय सगळ्यांना, धन्यवाद शेवटपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. तर चला असाच सपोर्ट करा सगळ्यांनी व्हिडिओला माझ्या. आणि लहान मुलं असतात त्याच्यामुळे थोडंसं ॲडजस्ट करून मागं पुढे व्हिडिओ. मी आता एक टाईम ठेवलेला, दुपारी 1च्या नंतर माझा व्हिडिओ अपलोड करत असते. तर लहान मुलं असतात, कधी मी सकाळी लवकर करते मला टाईम भेटल्यानंतर, किंवा थोडासा लेट करते. तर चला मग हा सपोर्ट करा चॅनलला असाच. चला बाय बाय सगळ्यांना, इथेच हा व्हिडिओ एंड करते. बाय.